Kalyan Dombivli महानगरपालिकेने निवडणुकीची अंतिम प्रभाग रचना जाहीर केली आहे. Maharashtra नवनिर्माण सेनेने या नवीन प्रभाग रचनेला तीव्र विरोध केला आहे. मनसे जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर यांनी महानगरपालिका प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आणि आरोप केला की kalyan Dombivli महानगरपालिका सत्ताधारी पक्षाच्या इशाऱ्यावर काम करत आहे. त्याचबरोबर त्यांनी सांगितले की प्रभाग रचना पूर्णपणे सत्ताधारी पक्षाच्या हिताची आहे. मनसे या अन्यायी प्रभाग रचनेविरुद्ध ठामपणे उभे राहील आणि न्यायालयात दाद मागणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर, शहर अध्यक्ष राहुल कामत, अरुण जांभळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
मुळात ही प्रभाग रचना नगरविकास खात्याने जी प्रभाग रचनेचा जे मार्गदर्शन दिलेलं आहे याच्या विरोधातच केलेली आहे. म्हणजे कंप्लीट जर तुम्ही बघायला गेलात तर ही शासनकर्ते आणि प्रशासनाची सेटिंगवर झालेली प्रभाग रचना आहे. कारण शासनाच्या GRनुसार साधारण आमच्या ती प्रामुख्याने तीन हरकती, अनेक हरकती होत्या, साधारण 2000च्या वर हरकती आहेत, पण शासनकर्त्यांनी सांगताना 264 हरकती दाखवल्या आहेत. अत्यंत खोटे बोललेत ते, मग ती त्यातही फसवणूक केली आहेच. परंतु तीन हरकती शासनाच्या GR धरूनच सांगतो मी. तीन हरकती असं आहे की प्रभाग रचना करताना म्हणजे 5.3मध्ये उल्लेख केलं आहे, परिशिष्ट 3मध्ये प्रभाग रचना करताना सुरुवातीचे प्रभाग हे 4-4चे असावे आणि कोणतीही नैसर्गिक आपत्ती न आल्यास शेवटचे प्रभाग 2 3-3चे करावे अथवा 5चे करावे, याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे. दुसरी बाब अशी आहे की प्रभाग रचना करताना तुम्ही उत्तर पूर्वेतून करणं गरजेचं असताना, म्हणजे उदाहरणार्थ टिटवाळ्यातून करणं असताना त्यांनी उंबरठ्या सापाट्यातून त्याला 1 नंबर प्रभाग दिला आहे, मग तिकडनंही त्यांनी त्यांच्या शासनाच्या GRचं त्यांनी उल्लंघन केलेलं आहे. तिसरी गोष्ट आमची हरकत अशी होती की 18 गावं जी वगळली होती 27 गावातून, त्यात 13 नगरसेवकांचं नगरसेवक पद रद्द केलेलं होतं 2020 साली. आणि मग आता रचना करताना त्या 18 गावांना सुद्धा या लोकांनी त्या 9 गावामध्ये ओव्हरलॅप केले. म्हणजे शासनाचा यानंतर कुठलाच GR आला नाही, वगळावं किंवा नाही वगळावं, म्हणजे हे शासनाच्या GRला कंप्लीट यांनी पायदळी तुडवलेलं, चिखल केलेलं आहे, राजकारणाचं लोकशाहीचं चिखल केलेलं आहे या लोकांनी. खऱ्या अर्थाने यानंतर हे मतदार याद्यांचा खेळ खेळणार, पैशांचा खेळ खेळणार. अरे 25 वर्षे महानगरपालिका तुमच्याजवळ होती ना, आणि त्यानंतर प्रशासकीय राजवट म्हणून 5 वर्षे तुमच्याकडे होती, मग तेव्हा का नाही कामं केली? कशाला लोकांनी मतदान नसतं केलं? या गोष्टी करण्याची गरज काय तुम्हाला? या गोष्टी करून तुम्ही राजकारणाचे चिखल केलं, लोकशाहीला बुडवायला निघालात तुम्ही. लोक तुमची जागा तुम्हाला दाखवतील, लोकांनी जागरूक व्हावं आणि या लोकांना त्यांची जागा दाखवावी. आतापर्यंत केलेलं हे राजकारण आणि राजकारणाचं केलेलं चिखल लोक जरूर यांना जागा दाखवतील.
Bureau report, Janshakti, Kalyan.